स्वागत आहे तुमचं आपल्या स्पर्धा परीक्षा विशेष या यूट्यूब चॅनलवर आणि अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत काही स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचे प्रश्न. तर चला वळूया प्रश्नांकडे. प्रश्न क्रमांक 1, तापी नदी कोणत्या जिल्ह्यातून गुजरात राज्यात प्रवेश करते? ऑप्शन दिलेत A Dhule, B Nashik, C Jalgaon आणि डी नंदुरबार. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी नंदुरबार या जिल्ह्यातून गुजरात राज्यात प्रवेश करते. प्रश्न क्रमांक 2, खालीलपैकी कोणती नदी उल्हास नदीची उपनदी आहे? ऑप्शन दिलेत ए काळू, बी वैतरणा, सी सावित्री आणि डी दहिसर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए काळू ही नदी उल्हास नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 3, खालीलपैकी कोणती तापी या नदीची उपनदी नाही? ऑप्शन दिलेत A Purna, B Panjhra, C Dudhna आणि डी गिरणा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दुधना ही नदी तापी या नदीची उपनदी नाही. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणती नदी पूर्ववाहिनी नाही? ऑप्शन दिलेत ए तापी नदी, बी भीमा नदी, सी कृष्णा नदी आणि डी गोदावरी नदी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए तापी नदी ही पूर्ववाहिनी नाही. प्रश्न क्रमांक 5, धरमतरची खाडी खालीलपैकी कोणत्या नदीच्या मुखात आहे? ऑप्शन दिलेत A Ulhas, B Amba, C Kundalika आणि डी सावित्री. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी अंबा या नदीच्या मुखात आहे. प्रश्न क्रमांक 6, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संबंधित घटना कोणती? ऑप्शन दिलेत ए स्वराज्य पक्ष, बी पुणे करार, सी चले जाव चळवळ आणि डी यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी पुणे करार. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणते व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रातील नाही? ऑप्शन दिलेत A Pench, B Ranthambore, C Melghat आणि डी ताडोबा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रणथंबोर हे व्याघ्र अभयारण्य महाराष्ट्रातील नाही. प्रश्न क्रमांक 8, भारतातील खालीलपैकी कोणती लेणी सर्वात प्राचीन लेणी आहे? ऑप्शन दिलेत ए वेरूळ, बी कारले भाजे, सी पित्तलखोरा आणि डी घारापुरी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पित्तलखोरा ही लेणी सर्वात प्राचीन आहे. प्रश्न क्रमांक 9, महाराष्ट्रात सर्वाधिक कृषी पर्यटन केंद्र कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत A Kolhapur, B Solapur, C Amravati आणि डी पुणे. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी पुणे या जिल्ह्यात सर्वाधिक कृषी पर्यटन केंद्रे आहेत. प्रश्न क्रमांक 10, कोणत्या शहरात आशियातील पहिल्या उपसमुद्र सबसी संशोधन प्रयोगशाळेचे उद्घाटन करण्यात आले? ऑप्शन दिलेत A Kolhapur, B Amravati, C Pune आणि डी मुंबई. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी पुणे.
प्रश्न क्रमांक 11, भारतामधून जाणारे कर्कवृत्त खालीलपैकी कोणत्या राज्यातून जात नाही? ऑप्शन दिलेत A Gujarat, B Rajasthan, C Maharashtra आणि डी छत्तीसगड. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी महाराष्ट्र या राज्यातून कर्कवृत्त जात नाही. प्रश्न क्रमांक 12, खालीलपैकी कोणते राज्य भारताच्या पूर्व किनाऱ्यावर वसलेले नाही? ऑप्शन दिलेत A Kerala, B Tamil Nadu, C Andhra Pradesh आणि डी ओडिसा. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए केरळ. प्रश्न क्रमांक 13, भारत सेवक समाजाची स्थापना कोणी केली? ऑप्शन दिलेत A Gopalkrishna Gokhale, B Gopal Ganesh Agarkar, C Gopal Hari Deshmukh आणि डी महात्मा गांधी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए गोपाळकृष्ण गोखले यांनी भारत सेवक समाजाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 14, फणसाड वन्यजीव अभयारण्य हे खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? ऑप्शन दिलेत A Satara, B Nagpur, C Raigad आणि डी छत्रपती संभाजीनगर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रायगड या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक 15, महाराष्ट्र सर्वात जास्त जिल्हे कोणत्या विभागात आहेत? ऑप्शन दिलेत A Konkan, B Amravati, C Pune आणि डी छत्रपती संभाजीनगर. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी छत्रपती संभाजीनगर या विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत. प्रश्न क्रमांक 16, भारतामध्ये सर्वात जास्त राष्ट्रीय उद्याने कोठे आहेत? ऑप्शन दिलेत A Maharashtra, B Madhya Pradesh, C Gujarat आणि डी पश्चिम बंगाल. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 17, राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे पहिले विजेते कोण आहेत? ऑप्शन दिलेत A Viswanathan Anand, B Sachin Tendulkar, C Praggnanandhaa, D Rohit Sharma. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए विश्वनाथन आनंद हे राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराचे पहिले विजेते आहेत. प्रश्न क्रमांक 18, पानिपत हे स्थळ खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? ऑप्शन दिलेत A Uttar Pradesh, B Bihar, C Rajasthan आणि डी हरियाणा. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हरियाणा या राज्यात पानिपत हे स्थळ आहे. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्राच्या कोणत्या विभागामध्ये सर्वाधिक खनिजे असलेले क्षेत्र आहे? ऑप्शन दिलेत A Nagpur, B Konkan, C Amravati आणि डी छत्रपती संभाजीनगर. त्याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नागपूर. प्रश्न क्रमांक 20, अशोक स्तंभ खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन दिलेत A Sanchi, B Patna, C Ayodhya आणि डी सारनाथ. तर याचं योग्य उत्तर ऑप्शन डी सारनाथ येथे आहे अशोक स्तंभ. अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा.